कच्च्या दुधाच्या वड्या एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान कशा बनवायच्या, चविष्ट अशा, त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. आता ह्या वड्या गाई जनल्यापासून पहिल्या किंवा दुसऱ्या म्हणजे दोनच दिवसाचं जे दूध असेल त्याचपासून या वड्या बनल्या जातात. आता हे दूध 2 दिवसाचं आहे ते कसं ओळखायचं, तर दूध या पद्धतीने भांड्यात ओतलं की ते जास्त पांगल्या जात नाही, म्हणजे वड्या बनण्यासारखं हे दूध आहे या पद्धतीने. आणि पहिल्या दिवसाचं असलं तर त्यामध्ये आपलं साधं दूध किती टाकायचं आणि दुसऱ्या दिवसाचं दूध असलं तर साधं दूध किती टाकायचं तेही बघू. आता सगळ्यात आधी या डब्यामध्ये मोठ्या साईजचा कुकरचा डब्बा घेतला आणि या डब्यात आता दूध किती घ्यायचं ते म्हणजे निम्मा डब्याच्या थोडंसं खाली असा हा डब्बा दूध घ्यायचं. जास्त दूध झालं की वडी जाड होते आणि मऊसूत अशी वडी बनत नाही. आता यासाठी या वाटीने हे दूध मोजलेलं आहे तर 1.5 वाटी दूध झालेलं आहे या वाटीने. आणि आता 1 कप घेतलेला आहे आणि 1.5 वाटीसाठी आता हे दूध थोडंसं पातळ आहे, म्हणजे हे दूध गाई जनल्यापासून दुसऱ्या दिवशीच आहे, म्हणून यामध्ये मी फक्त साधं दूध पाऊण दूध म्हणजे आपण जे चहासाठी दूध चहामध्ये टाकतो ते पाऊण कप दूध असं टाकलेलं आहे या कच्च्या दुधामध्ये, कच्च्या म्हणजे चिकाच्या दुधामध्ये. आणि त्याच वाटीने 1.5 वाटी दुधासाठी त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, फोडून घेतलेला. वेलदोडे या पद्धतीने ठेचून घेतले, सालं आवडीनुसार काढून टाकायचे, नाही काढले तरी असेही. आता यामध्ये अजून चव येण्यासाठी जायफळ किसून किसणीमध्ये, छोटी जी किसणी असते आलं किसण्याची, ती जायफळ किसून टाकलेला आहे. आता जो गूळ टाकलेला आहे तो सगळा असा व्यवस्थित मिक्स केलेला आहे. गुळाऐवजी साखर टाकली तेही पण गुळाची चव या दुधामध्ये एकदम छान लागते आणि गूळ पौष्टिक पण असतो.
कच्च्या दुधामध्ये म्हणजे चिकाच्या दुधामध्ये जीवनसत्व, कॅल्शियम मोठ्या खूप असे जास्त आढळते. आता वितळलेला आहे दुधामध्ये, म्हणजे गूळ मिक्स झालेला आहे. आता वड्या बनवण्यासाठी कुकरच्या किंवा किती वाफवायचं त्यावरही वड्या मऊसूत कशा होत्या. आता फक्त दोनच शिट्ट्या, फुल हीटमध्ये फक्त दोनच शिट्ट्या, दोन शिट्ट्याच्या पुढे एकही शिट्टी न घेता आता हा डबा थोडंसं पाणी ठेवून याच्या दोन शिट्ट्या घेतलेल्या आहे. जास्त वाफवल्या गेलं किंवा जास्त शिट्ट्या घेतल्या की दूध मधीच असं फुगतं आणि वडी कडक बनल्या जाते, म्हणून फक्त दोनच शिट्ट्या घेतलेल्या आहे. दोन शिट्ट्या होऊन थंड होऊन दिलं, वाफ काढलेली नाही. या पद्धतीने एकदम असं छान असं आपल्या वड्या बनलेल्या आहे. जास्त कडकही नाही आणि कच्च्याही नाही. जशा पाहिजे तशा वड्या, मऊ अशा वड्या बनलेल्या आहे. या वड्या थंड झाल्यानंतर चाकूने या पद्धतीने वड्या चौकोनी अशा वड्या बनवून घेतलेल्या आहे. एकदम मऊसूत अशा ह्या चिकाच्या दुधाच्या वड्या झालेल्या आहे. या पद्धतीने हातात घेतली तरी त्या एकदम मऊ अशा ह्या वड्या वाटत आहे. एक वडी चमच्यानेही कापली तर ती सहज ती कापल्या जाते आणि आतमधूनही एकदम मऊ आणि प्लेन अशी ही वडी दिसत आहे.